नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे परत एकदा तुमचे तुमच्या आवडत्या चॅनल हॅलो टीचरमध्ये. तर काल जे आहे डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशनचा रिझल्ट डिक्लेअर झालेला आहे वेटिंग कॅन्डिडेटचा 1457 पदाच्या संदर्भात. ठीक आहे, म्हणजे 12/3/2024चा हा निकाल आहे डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशनचा. तर जे लोक वेटिंग लिस्टवर होते त्यांचा हा निकाल आहे आणि याच्यामध्ये फार महत्त्वाची अशी घडामोड झालेली आहे. आता ती घडामोड कोणती झालेली आहे ते मी ते तुम्हाला सांगणार आहे. तुमच्या लक्षात आलंच असेल, मी काही कोर्ट ऑर्डर याच्या अगोदर वाचून दाखवलेल्या होत्या. डिप्लोमा आणि डिग्री केसच्या संदर्भातल्या कोर्ट ऑर्डर होत्या आणि कोर्टाने जे म्हटले होते ते मी तुम्हाला वाचून दाखवले होते. तर भरपूर काही मुलांनी त्याच्यावर निगेटिव्ह कमेंट केल्या होत्या. त्याच्यानंतर जी 1 तारखेची कोर्ट ऑर्डर आहे ती मी 9 वाजता तुम्हाला फक्त इथे सेंड केलेली होती. आता ती कोर्ट ऑर्डर या निकालाकरता फार महत्त्वाची असणार होती, परंतु त्याच्यावर मी एक्सप्लेन व्हिडिओ बनवलेला नव्हता. तर भरपूर लोकांचे रिप्लाय आले की सर त्याच्यावरती एक एक्सप्लेन व्हिडिओ बनवा, कारण की ती फार महत्त्वाची ऑर्डर होती. आणि त्याच्यावरती या व्हिडिओनंतर त्याच्यावरती मी एक व्हिडिओ बनवणार आहे एक्सप्लेन. तुम्हाला तो 1 तारखेचा जो कोर्ट ऑर्डर आहे तो एक्सप्लेन करून दाखवणार आहे. ठीक आहे, तर तत्पूर्वी आता हा तुम्ही जो डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशनचा निकाल आहे 1457 पोस्टचा, जे वेटिंग लिस्टचे कॅन्डिडेट होते त्याच्यावर आपण नजर टाकूया. तर कौशल्य रोजगार उद्योजकता व नाविन्यता विभागाच्या आधिपत्याखालील ह्या मजकूर वाचण्याची इथे आवश्यकता नाही आहे. तर ह्या सर्व बाबी झाल्यानंतर तुम्ही हा पॅराग्राफ सोडून द्या, दुसरा पण पॅराग्राफ सोडून द्या. त्याच्यानंतर जो आखरीचा आहे म्हणजे चौथा आणि पाच, चौथा, तिसरा आणि चौथा नंबरचा पॅराग्राफ महत्त्वाचा आहे. आता त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता मित्रांनो, प्रमाणपत्र कागदपत्र पडताळणीमध्ये गैरहजर म्हणजे ऑप्टिंग आउट केलेल्या उमेदवारांमुळे रिक्त राहिलेल्या पदांकरता गुणवत्ता यादीतील पुढील उमेदवारांनी प्रमाणपत्र कागदपत्र पडताळणी डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशन दिनांक 5/2/2024, 7/2/2024 ते 10/2/2024, 17/2/2024 व 20/2/2024 या कालावधीत करण्यात आली होती. ठीक आहे, हे सगळ्यांना माहीत आहे. म्हणजे 1, 2, 3, 4 आणि 5 तारखेपर्यंत 5 दिवस आहे डॉक्युमेंट्स प्रोसेसची जी चाललेली होती. तर आता हा पॅरेग्राफ तुमच्यासाठी फार महत्त्वाचा असणार आहे मित्रांनो. हा जे त्यावेळा जो पॅरेग्राफ दिलेला आहे, मी तुम्हाला याच्या अगोदर पण व्हिडिओ बनवून सांगितलेला होता, परंतु तुम्ही त्याच्यावर लक्ष दिलेलं नाही. तर याच्यामध्ये बघा काय म्हटलेलं आहे, सदर भरतीच्या अनुषंगाने मान्य महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरण औरंगाबाद म्हणजे मॅट, औरंगाबाद मॅट येथे OA हे जी केस आहे ना, केस नंबर बघा इथे, याच्यावरती मी तुम्हाला परत सांगणार पण आहे. बॅटरी पण लो आहे मोबाईलची. आणि OA 246/2024, ठीक आहे, OA 246/2024 ही जी केस नंबर आहे, अन्वये दाखल याचिकेवर अंतिम न्याय निर्णयाच्या अधीन राहून सदर प्रमाणपत्र कागदपत्र पडताळणीचा निकाल म्हणजे डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशनचा निकाल प्रसिद्ध करण्यात येत आहे, तरी संबंधित सर्व उमेदवारांनी याची नोंद घ्यावी. आता हे OA 246/24 काय आहे, तर ही केस आहे मित्रांनो, आणि ही केस नंबरसुद्धा मी तुम्हाला ऑर्डरसुद्धा दाखवणार आहे याचा. याच्यावरती मी एक व्हिडिओ ऑलरेडी बनवून ठेवलेला आहे. तर ही डिप्लोमा आणि डिग्रीची जे केस आहे, तर ह्या लिस्टमधून जे आहे मित्रांनो, डिप्लोमा प्लस डिग्री ज्या विद्यार्थ्यांची असेल किंवा ज्यांचा डिप्लोमा असेल आणि ज्यांचा ITI असेल किंवा ITI नंतर 4 वर्षाचा एक्सपिरियन्स, डिप्लोमानंतर डिग्री असेल, तर त्यांच्या लोकांची लिस्ट लावण्यात आली आहे. जे लोक जे आहे ते 12वी प्लस डायरेक्ट डिग्री केलेली असेल त्यांना या लिस्टमधून वगळण्यात आलेलं आहे. ठीक आहे, तर ह्या केसमुळे ह्या केसचा पूर्ण निकाल अजून यायचा आहे. ठीक आहे, आता ह्या केसचा पूर्ण निकाल येण्या अगोदर जी एक तारखेची जी ऑर्डर होती ती ऑर्डर काही मुलांना समजली असेल तर त्यांच्या लक्षात येऊन जाईल की नेमकी काय भानगड झालेली आहे. ज्यांना समजली नसेल त्यांच्याकरता मी पुढचा व्हिडिओ घेऊन येणार आहे. ठीक आहे, तर याच्यामध्ये तुम्ही बघू शकता, आता मी तुम्हाला केस नंबर दाखवतो. ते हे OA ह्या नंबर तुम्ही लक्षात ठेवा, OA 246/2024. ठीक आहे, मी तुम्हाला केस ऑर्डर दाखवतो. तर मित्रांनो इथे बघू शकता तुम्ही, ही जो केस ऑर्डर आहे OA stay order होती ॲक्च्युली ही, तर हा कोर्ट ऑर्डर होता आणि ह्या होता 8/2/2024चा. ठीक आहे, याच्यामध्ये तुम्ही बघू शकता इथे जे केस नंबर दिलेले आहे त्यांनी 246/24. तर ह्या केस नंबरकरता मित्रांनो त्याच्यामधून जे डायरेक्ट 12वी प्लस डिग्री झालेले विद्यार्थी आहेत त्यांना वगळण्यात आलेलं आहे आणि डिप्लोमा प्लस डिग्री असेल किंवा डिप्लोमा असेल किंवा ITI plus 4 वर्षाचा एक्सपिरियन्स असेल तर त्या विद्यार्थ्यांची लिस्ट इथे लावण्यात आलेली आहे. ठीक आहे, आता ह्या केसचं इथे एक्सप्लेन मी करणार नाही, याच्यावरती मी ऑलरेडी एक व्हिडिओ एक्सप्लेनवाला बनवलेला आहे, तुम्ही तो जाऊन चॅनलला बघू शकता. ठीक आहे, आता याच्यामध्ये आता पुढे बघूया आपण. आता याच्यामध्ये बघा मित्रांनो, हा मेकॅनिकलचा craft instructor maintenance mechanical chemical प्लांटचा result आहे डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशनचा. ठीक आहे, तर याच्यामध्ये तुम्ही तुमचे नाव चेक करू शकता. मी काही पूर्ण तुम्हाला नाव इथे वाचून वगैरे दाखवणार नाही, काही ज्या महत्त्वाच्या बाबी असेल त्या तुमच्यासमोर क्लिअर करणार आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारचा याच्यानंतर हा जो रिझल्ट आहे मेकॅनिकल रेफ्रिजरेशन आणि एअर कंडिशनचा, याच्यामध्ये नॉट एलिजिबलचा जो कॅटेगरी आहे तुम्ही तिथे बघू शकता. कॅटेगरी किंवा कॅन्डिडेट जे आहे डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशन करता भरपूर लोक अबसेंट होते. का होते? तर मला काल एक दोन विद्यार्थ्यांचे मेसेजसुद्धा आले, तुम्ही ते कमेंटसुद्धा वाचू शकता, चॅनलवर आहे, की त्यांना माहीतच नव्हते की डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशनचे जे डेट आहे ते आलेली आहे. ठीक आहे, तर भरपूर लोक जे आहे जाणीवपूर्वक अबसेंट होते, काही जे लोक आहे ते काही कारणास्तव अपसेट असेल. तर आता याच्यामध्ये बघू शकता तुम्ही की भन्साली सुभाष जे आहे इथे तुम्हाला दिसत असेल, open ex serviceman waiting list 2, परंतु इथे जो not eligible का लिहिला आहे तर not ex serviceman म्हणजे एक्स सर्व्हिसमॅनच नाही आहे आणि त्यांनी जे आहे ते एक्स सर्व्हिसमॅनमधून फॉर्म टाकलेला आहे. होऊ शकतं चुकीने वगैरे टाकलेला असेल. ठीक आहे. याच्यामध्ये तुम्हाला परत दिसत असेल की NCLमुळे भरपूर विद्यार्थी बाहेर पडत आहे. 2022 2023चा नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट त्यांच्याकडे नाही आहे. ठीक आहे, याच्याकडे एक्सपिरियन्स नाही आहे. तर असे भरपूर विद्यार्थी तुम्हाला दिसणार आहे. तर अशा प्रकारची लिस्ट आहे मित्रांनो. मी जे आहे ते तुम्हाला प्रत्येक लिस्ट ते वाचून दाखवणार नाही आहे, फक्त तुम्हाला तुमच्या नावाच्यात चेक करून घ्यायचे आहे. आणि 24व्या नंबरला जर तुम्ही बघितले एक्स सर्व्हिसमॅन वेटिंग लिस्ट पण मधून तर 3545 व्या नंबरच्या कॅन्डिडेट जो मेरिटमध्ये असेल त्यांच्यासुद्धा इथे नाव आलेलं आहे. ठीक आहे. तर अशा प्रकारच्या आता याच्यामध्ये तुम्ही बघू शकता जो आहे 7व्या क्रमांकाला हा not eligible का आहे तर not having required educational qualification, म्हणजे एज्युकेशनल क्वालिफिकेशन जे आहे ते त्यांचं कंप्लीट नाही आहे. ठीक आहे. तर अशा प्रकारचे हा लिस्ट आहे मित्रांनो, तुम्ही याच्यामध्ये आपले नाव चेक करून घ्या. ठीक आहे. परत दुसरी लिस्ट मी तुम्हाला इथे दाखवणार आहे. त्याच्यामध्ये जे RR रूलनुसार क्वालिफिकेशन नसेल तर तसे कॅन्डिडेटसुद्धा बाहेर निघालेले आहे. ठीक आहे. तर NCLमध्ये जर निघालेले तर NCLच्या व्यतिरिक्त आणखी काही कारणास्तव जे स्टुडंट आहे ते बाहेर निघालेले आहे. आणि जे काय म्हणतात ते अंडर व्हेरिफिकेशन ज्यांचे DV होता तर अंडर व्हेरिफिकेशनचा DV जो आहे त्यांच्या ज्यांचा क्लिअर होत आहे त्यांच्याकरता जे जॉईनिंग लेटर आहे ते सोडले जात आहे. ठीक आहे. तर आता पुढचं बघूया. बघायचे झाले मित्रांनो, आपण ट्रेड बघूया कोणत्या कोणत्या ट्रेडचे निकाल आलेले आहे. ठीक आहे. तर कोणत्या कोणत्या ट्रेडचे निकाल आले आहे तुम्ही सर्वप्रथम बघू शकता. याच्यामध्ये जे आहे मेंटेनन्स मेकॅनिकल केमिकल प्लांटचा आलेला आहे वेटिंग लिस्टचा निकाल. नंतर आहे मित्रांनो तो आहे मेकॅनिकल रेफ्रिजरेशन आणि एअर कंडिशनचा निकाल आलेला आहे वेटिंग लिस्टवाल्यांचा. त्याच्यानंतरचा आहे तुम्ही साईडवरती जाऊन चेक करा, नाही तर टेलिग्रामला मी ह्या PDF टाकलेला आहे, तुम्ही तिथे जाऊनसुद्धा चेक करू शकता. नंतर आहे क्राफ्ट इन्स्ट्रक्टर कार्पेंटरचा सुद्धा आलेला आहे. ठीक आहे. याच्यानंतर तुम्ही जर बघू शकता इथे क्राफ्ट इन्स्ट्रक्टर कार्पेंटरच्या नंतर तर याच्यामध्ये मेशन बिल्डिंग कन्स्ट्रक्टरचा सुद्धा निकाल आलेला आहे. ठीक आहे. याच्यानंतर आहे craft attendance operator chemical plant यांचासुद्धा आलेला आहे. नंतर आहे पेंटर जनरलचा सुद्धा आलेला आहे. ठीक आहे. नंतर आहे आर्किटेक्चर ड्राफ्टमॅनशिपचा सुद्धा आलेला आहे. नंतर स्टेनोग्राफर सेक्रेटरी असिस्टंट इंग्लिशचा सुद्धा आलेला आहे. नंतर आहे सर्वेअरचा सुद्धा आलेला आहे. आणि नंतर जो आहे सेक्रेटरी प्रॅक्टिस इंग्लिशचा सुद्धा आलेला आहे. नंतर आहे फॅशन डिझाईन अँड टेक्नॉलॉजीचा यांचासुद्धा आलेला आहे. ठीक आहे. आणि नंतर आहे ड्रेस मेकिंग, तर ड्रेस मेकिंगचा 2 कॅन्डिडेटचा निकाल आलेला आहे, म्हणजे वेटिंग लिस्टवाल्यांचा. याच्यामध्ये एक not eligible आहे कारण की NCL यांच्याकडे 2022 2023चं नव्हतं. ठीक आहे. श्रद्धा ढाके नाव यांचं आहे. तर याच्यानंतर आहे Information and communication technology system maintenance यांचासुद्धा निकाल आलेला आहे. नंतर आहे computer operator and programming assistant यांचासुद्धा निकाल आलेला आहे. नंतर आहे फाउंड्रीमॅन यांचासुद्धा निकाल आलेला आहे. इलेक्ट्रॉनिक्स मेकॅनिक यांचासुद्धा निकाल आलेला आहे. तर तुम्ही इथे आपले नाव चेक करून घेऊ शकता. चेक PDF जे आहे त्या साईटवर उपलब्ध आहे DVTच्या, किंवा मी टेलिग्रामवर ऑलरेडी टाकलेलं आहे. ठीक आहे. प्लास्टिक प्रोसेसिंग ऑपरेटरचा निकालसुद्धा तुम्हाला इथं दिसत असेल आलेला आहे. तर ठीक आहे मित्रांनो, पहिला जो सर्क्युलर आहे त्याच्यामध्ये एवढ्या ट्रेडचा निकाल आहे. आता दुसऱ्या सर्क्युलरमध्ये बघूया कोणते कोणते निकाल आहे आणि त्याच्यामध्ये काही बाबी तुम्हाला अशा डोळ्याला दिसणार असेल जे RR रूलनुसार क्वालिफिकेशन असल्यामुळे बाहेर झालेले स्टुडंटसुद्धा तुम्हाला त्याच्यात. मित्रांनो, सर्क्युलर नंबर 182 आहे आणि याच्यामध्ये सुद्धा जे निकाल जाहीर झालेला आहे ते प्लंबरनंतर तुम्हाला इथं दिसत असेल की दुसरं जे ट्रेड आहे प्लंबरनंतरचे ते आहे क्राफ्ट इन्स्ट्रक्टर इलेक्ट्रिशियन. तर इलेक्ट्रिशियन नंतर तुम्हाला दिसत असेल ते इथे तुम्हाला दिसत असेल मित्रांनो, not having sports certificate validity and EWS 2022-2023 certificate, म्हणजे जे व्हॅलिड सर्टिफिकेट यांच्याकडे नव्हतं. त्याच्यामुळे मी तुम्हाला भरपूरदा सांगितलं मित्रांनो, व्हॅलिड सर्टिफिकेट जे असेल तरच फॉर्म भरा, नसेल तर तुम्ही व्हॅलिड सर्टिफिकेट काढून ठेवा, परंतु जे फॉर्म भरताना तुम्हाला ते व्हॅलिड असणे आवश्यक आहे. ठीक आहे. तर अशा प्रकारे मी तुम्हाला सांगितलेलं होतं, परंतु भरपूर लोकांनी यांच्याकडे लक्ष दिलेलं नाही. नंतर वायरमॅनचा निकालसुद्धा जाहीर झालेला आहे. तर असे एक भरपूर ट्रेडचे जे निकाल आहे मित्रांनो ते जाहीर झालेले आहे, लहानपासून तर मोठ्या ट्रेडपर्यंत. तर तुम्ही तुमच्या नावं चेक करून घ्या आणि जे काय म्हणता येईल आपल्याला नाव चेक करून घ्या आणि तुमचं जर नाव असेल याच्यामध्ये तर दिलेल्या ज्या 1 तारखेचा काय म्हणता येईल जो कोर्ट केस आहे त्या कोर्ट केसचं एकदा तुम्ही अध्ययन करा चांगल्या प्रकारे. आणि आता तुमचा जो टॉपिक आहे तो कोर्ट डिसाईड करेल काय भानगड आहे तुमची. तर कोर्ट जो निकाल देईल त्या निकालाला तुम्हाला फॉलो करावे लागणार आहे जे पण विद्यार्थी असेल. तर याच्यानंतर तुमच्याकडे मित्रांनो जो कोर्ट केस आहे 1 तारखेचे ते वाचून घ्या एकदा, फार महत्त्वाची कोर्ट केस होती आणि ते मी तुम्हाला ग्रुपला व्हिडिओला टाकलेलं आहे, एकदा वाचून घ्या, नसेल तर मी तुम्हाला ते एक्सप्लेन करून पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. ठीक आहे. तर याच्यामध्ये जो कॅन्डिडेट मला बघायचा आहे तो कॅन्डिडेट सध्या इथे तरी दिसत नाही, मी तुम्हाला आता दिसला की लगेच सांगतो की RR रूलमध्ये सुद्धा कॅन्डिडेटला काढण्यात आलेला आहे. ठीक आहे, बघू शकता मित्रांनो, Information and Communication Technology System Maintenance. ठीक आहे. थर्ड नंबर म्हणजे तिसऱ्या नंबरला जो कॅन्डिडेट आहे, 71 नंबर त्यांचा मेरिट नंबर आहे, श्वेता पुटके हे जी फिमेल विद्यार्थिनी SC कॅटेगरीमधनं आहे. वेटिंग लिस्ट 6साठी होती ओपनमधून. तर याच्या नावापुढे बघा मित्रांनो काय लिहिलेलं आहे. याच्या नावापुढे लिहिलेलं आहे not having qualification as per requirement rule. ठीक आहे, म्हणजे रिक्रुटमेंट रूलनुसार यांच्याकडे क्वालिफिकेशन नाही असं त्यांचं म्हणणं आहे. तर आता त्यांचं नेमकं क्वालिफिकेशन कोणतं नाही, म्हणजे त्या डायरेक्ट डिग्रीवाल्या होत्या, 12वी प्लस डिग्रीवाल्या होत्या की बाकीचं बेसिक क्वालिफिकेशन दुसरं कोणतं नव्हतं त्यांच्याकडे, आता ते त्यांना माहीत असेलच. तर म्हणजे रिक्रुटमेंट रूलनुसार क्वालिफिकेशन नाही म्हणून सुद्धा त्यांना या ज्या भरतीतून आहे, भरती प्रक्रियेतून बाद ठरवलेलं आहे. तर अशा प्रकारचं म्हणजे ह्या असे भरपूर नाव तुम्हाला लिस्टमध्ये दिसणार आहे, परंतु मी तुम्हाला एकाच नाव याच्यामध्ये सांगत आहे. ठीक आहे, बाकीच्या लिस्ट तुम्ही बघू शकता. बाकी काही अपडेट माहिती आली तर तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचे काम आम्ही नेहमीच करत राहू. चॅनलला नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि PDF पाहिजे असेल तर साईडवरती आहे DVTच्या, नाहीतर मग टेलिग्राम चॅनलला मी कालच टाकलेलं आहे, तुम्ही तिथे जाऊनसुद्धा बघू शकता. टेलिग्रामची जी लिंक आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली जाईल. ठीक आहे, आणि 1 तारखेचा जो ऑर्डर आहे तो 1 तारखेचा ऑर्डर तुम्हाला समजून पुढच्या व्हिडिओमध्ये सांगण्यात येईल. ठीक आहे, बाकी काही असेल तर पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्यात येईल. बाकी काही असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता. ठीक आहे, जय हिंद, जय महाराष्ट्र. इथे बघू शकता मित्रांनो, Information and Communication Technology System Maintenance. ठीक आहे, थर्ड नंबर म्हणजे तिसऱ्या नंबरला जो कॅन्डिडेट आहे, 71 नंबर त्यांचा मेरिट नंबर आहे, श्वेता पुटके हे जी फिमेल विद्यार्थिनी SC कॅटेगरीमधनं आहे. वेटिंग लिस्ट 6साठी होती ओपनमधून. तर याच्या नावापुढे बघा मित्रांनो काय लिहिलेलं आहे. याच्या नावापुढे लिहिलेलं आहे not having qualification as per requirement rule. ठीक आहे, म्हणजे रिक्रुटमेंट रूलनुसार यांच्याकडे क्वालिफिकेशन नाही असं त्यांचं म्हणणं आहे. तर आता त्यांचं नेमकं क्वालिफिकेशन कोणतं नाही, म्हणजे त्या डायरेक्ट डिग्रीवाल्या होत्या, 12वी प्लस डिग्रीवाल्या होत्या की बाकीचं बेसिक क्वालिफिकेशन दुसरं कोणतं नव्हतं त्यांच्याकडे, आता ते त्यांना माहीत असेलच. तर म्हणजे रिक्रुटमेंट रूलनुसार क्वालिफिकेशन नाही म्हणून सुद्धा त्यांना या ज्या भरतीतून आहे, भरती प्रक्रियेतून बाद ठरवलेलं आहे. तर अशा प्रकारचं म्हणजे ह्या असे भरपूर नाव तुम्हाला लिस्टमध्ये दिसणार आहे, परंतु मी तुम्हाला एकाच नाव याच्यामध्ये सांगत आहे. ठीक आहे, बाकीच्या लिस्ट तुम्ही बघू शकता. बाकी काही अपडेट माहिती आली तर तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचे काम आम्ही नेहमीच करत राहू.
चॅनलला नवीन असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि PDF पाहिजे असेल तर साईडवरती आहे DVTच्या, नाहीतर मग टेलिग्राम चॅनलला मी कालच टाकलेलं आहे, तुम्ही तिथे जाऊनसुद्धा बघू शकता. टेलिग्रामची जी लिंक आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली जाईल. ठीक आहे. आणि 1 तारखेचा जो ऑर्डर आहे तो 1 तारखेचा ऑर्डर तुम्हाला समजून पुढच्या व्हिडिओमध्ये सांगण्यात येईल. ठीक आहे. बाकी काही असेल तर पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्यात येईल. बाकी काही असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता. ठीक आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.